अर्जुन त्याच्या बाबांसोबत गोविंद महाराष्ट्रातल्या बसंतपूर गावात शेती करायचा, पण शेतीतून फारस काही मिळत नव्हतं. कधी दुष्काळ पडायचा तर कधी पुरामुळे पिकं उद्ध्वस्त व्हायची. यामुळे अर्जुनला खूप वाईट वाटायचं, पण तो काही करू शकत नव्हता. एके दिवशी त्यानं त्याच्या आईला, सुमनला म्हणाला, आई, मला शेती करायला खूप आवडतं, पण त्यात खूप नुकसान होतं, कारण पिकं वारंवार खराब होतात. म्हणून मी पुण्याला जाऊन काहीतरी कामधंदा करू इच्छितो. यावर सुमननं काळजीत म्हणाली, बाळा, आपल्याकडे इतके पैसे कुठे की तू शहरात जाऊन काही मोठं काम सुरू करशील आणि तिथं जाऊन तू काय करणार? अर्जुननं धीर धरून सांगितलं, आई, तू काळजी करू नकोस. मी पुण्याला जाऊन काही ना काही नोकरी मिळवेन, मग जे होईल ते करेन. सुमन म्हणाली, ठीक आहे बाळा, जर तुला शहरात जायचं तर जा, पण एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी कधी चूक काम करू नकोस. यानंतर अर्जुननं गाव सोडलं आणि पुण्याला आला, पण शहरात त्यानं खूप प्रयत्न केले तरी नोकरी मिळाली नाही. इकंतिकड भटकताना गावाहून आणलेले थोडे थोडके पैसेही संपले. त्यामुळे अर्जुनला खाण्यापिण्याची अडचण येऊ लागली आणि रात्र काढायला जागाही नव्हती. काही दिवस तो स्वस्त लॉजमध्ये राहिला, पण पैसे संपल्यावर त्याला रस्त्यावर झोपावं लागलं. अर्जुन जिथं रस्त्यावर झोपायचा तिथं समोर एक मोठा बंगला होता. त्याच्या शेजारी एक पूलही होता. तिथं फारशी गर्दी नसायची आणि रात्री अगदी शांतता असायची. अर्जुननं त्या बंगल्याच्या बाहेरच्या एका कोप्यात रात्र काढायला सुरुवात केली. त्याच्याकडे एक जुनी पिशवी होती, जी तो उशीसारखी डोक्याखाली ठेवायचा आणि एक पातळ चादर घेऊन झोपायचा. असाच त्यानं अनेक रात्री त्या बंगल्याच्या कोपऱ्यात काढल्या. एके दिवशी कामाच्या शोधात भटकून तो थकला होता, म्हणून संध्याकाळी त्या बंगल्याच्या कोप्यात येऊन बसला. पिशवीवर डोकं टेकवून, चादर गुंडाळून. आसपास काही झुडपं होती. कदाचित तो कोपरा बंगल्याच्या बागेचा भाग असावा. तेवढ्यात त्याला एक आवाज ऐकू आला, कोण आहे तिथं? कोण आहे? हे ऐकून अर्जुन थोडा घाबरला. मग त्यानं पाहिलं तर दूरवरून एक बाई त्याच्याकडे येत होती. ती जवळ आली आणि थांबून म्हणाली, तू कोण आहेस आणि इथं काय करतोस? अर्जुननं घाबरत घाबरत उत्तर दिलं, मी फक्त इथं रात्र काढतोय, माझं कोणतंही ठिकाण नाही. ती बाई त्या बंगल्याची मालकीण होती. तिचं नाव सविता. अर्जुनला त्या अवस्थेत पाहून तिच्या चेहऱ्यावर दया दिसत होती. ती म्हणाली, तू असा रस्त्यावर कसा राहशील?
चल माझ्यासोबत, माझ्या घरी चल. अर्जुनला तिच्या बोलण्यावर विश्वासच बसला नाही. पण जेव्हा सवितानं पुन्हा बंगल्याकडे बोट दाखवत म्हणाली, चल आत ये, तेव्हा अर्जुन तिच्यासोबत बंगल्यात गेला. बंगल्यात गेल्यावर सवितानं त्याला जेवण दिलं आणि राहायला एक छोटीशी खोलीही दिली. शिवाय बंगल्यात काही कामही सोपवली, जसं बागेची देखभाल आणि घरातली छोटी मोठी कामं. सविता त्या मोठ्या बंगल्यात एकटीच राहायची. पण आता अर्जुनही तिथं राहायला लागला. मग हळूहळू त्यांच्यात बोलणं वाढू लागलं. सविताचं स्वभाव खूप चांगलं होतं. यामुळे अर्जुनला तिचा सहवास आवडू लागला. तिच्या बोलण्यात एक वेगळंच जादू होतं, जे अर्जुनला तिच्याकडे खेचत होतं. काही काळानंतर अर्जुननं मेहनत करून एक छोटंसं छोलेभटुरेचं गाडं सुरू केलं. मग त्याच्या मेहनतीला यश आलं आणि हळूहळू त्याचं गाडं एका मोठ्या हॉटेलात बदललं. पण त्यानं सविताला कधीच सांगितलं नाही की तो आता यशस्वी झाला आहे. सविता अजूनही त्याला तोच साधाभोळा गरीब मुलगा समजायची. एके दिवशी अर्जुन सविताच्या बंगल्याच्या हॉलमध्ये बसला होता. तेव्हा सविता आंघोळ करून बाहेर आली. तिच्या ओल्या केसांतून पाणी टपकत होतं आणि तिनं फक्त एक छोटंसं टॉवेल गुंडाळलं होतं. तिचं सौंदर्य पाहून अर्जुनचा जीव धडधडू लागला. तो पूर्णपणे तिच्याकडे ओढला गेला. त्या क्षणी त्याला स्वतःला थांबवता आलं नाही आणि पाहता पाहता दोघं एकमेकांच्या खूप जवळ आले. अर्जुन मोठी स्वप्न डोळ्यात घेऊन पुण्याला आला होता. त्याला वाटलं होतं की शहरात येताच काम मिळेल आणि त्याचं आयुष्य सावरेल, पण तसं काही झालं नाही. त्यानं प्रत्येक ठिकाणी काम शोधलं, पण निराशाच हाती लागली. काहीच दिवसात गावाहून आणलेले पैसे संपले. आता ना खायला काही होतं, ना राहायला जागा. त्याच्या रात्री रस्त्यावर कटू लागल्या. पण एका रात्री रस्त्यावर फिरताना त्याची नजर एका आलिशान बंगल्यावर पडली. त्या बंगल्याच्या बागेचा एक कोपरा त्याला सुरक्षित वाटला, म्हणून त्यानं त्या रात्रीपासून तिथं रात्र काढायला सुरुवात केली. एका रात्री अर्जुन बागेच्या कोप्यात चादर घेऊन झोपला होता. तेव्हा सविता तिथं आली. तिनं अर्जुनला पाहून विचारलं, तू कोण आहेस आणि इथं काय करतोस? अर्जुन घाबरला. लगेच उठून म्हणाला, मॅडम, माफ करा, मी आता इथून निघतो. त्यानं पटापट आपली पिशवी आवरायला सुरुवात केली. पण सवितानं त्याच्या पिशवीकडे पाहत म्हणाली, आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तिनं पिशवी उचलली आणि संशयानं त्यातलं सामान पाहू लागली. त्यात काही जुने कपडे आणि थोडंसं सामान होतं. सवितानं पिशवी खाली ठेवली आणि पुन्हा विचारलं, तू कोण आहेस आणि इथं काय करतोयस? तुझं नाव काय? अर्जुननं नम्रपणे सांगितलं, मॅडम, माझं नाव अर्जुन आहे. मी महाराष्ट्रातल्या बसंतपूर गावातून पुण्याला कामाच्या शोधात आलोय. पण गेल्या 15 ते 20 दिवसांपासून मला कुठंच काम मिळालं नाही. माझ्याकडचे थोडे थोडके पैसेही संपले, म्हणून मी रात्री या बंगल्याच्या बागेत काढतोय, पण मी चोर नाही, असं म्हणून अर्जुननं हात जोडले. सवितानं शांतपणे सांगितलं, ठीक आहे, ठीक आहे, तुला काही हवंय का? अर्जुननं हिचकत सांगितलं, नाही मॅडम, फक्त तुम्हाला आक्षेप नसेल तर मी रात्री इथं झोपू शकतो का? सविता म्हणाली, हो, ठीक आहे, काही हरकत नाही, असं म्हणून ती निघून गेली. अर्जुननं सुटकेचा निःश्वास टाकला आणि पुन्हा आपली पिशवी डोक्याखाली ठेवून चादर घेऊन झोपला. दुसऱ्या दिवशी तो पुन्हा कामाच्या शोधात निघाला, पण कुठंच काम मिळालं नाही. संध्याकाळी थकून भागून तो पुन्हा त्या बंगल्याच्या कोप्यात आला आणि झोपायचा प्रयत्न करू लागला, पण भुकेमुळे त्याला झोप येत नव्हती. तेवढ्यात त्याला सविता पुन्हा आपल्याकडे येताना दिसली. तिला पाहून अर्जुन घाबरला. सविताच्या रुबाबदार रूपावरून ती बंगल्याची मालकीण असल्याचं स्पष्ट होतं. ती जवळ आली आणि म्हणाली, घाबरू नकोस, मी फक्त तुझी चौकशी करायला आलेय. काम मिळालं की नाही? अर्जुननं उदास स्वरात सांगितलं, मॅडम, अजून कुठंच काम मिळालं नाही. मी रोज प्रयत्न करतोय, पण काहीच हाती लागत नाही. सविता म्हणाली, काळजी करू नकोस. मी तुझ्यासाठी काहीतरी कामाचा बंदोबस्त करायचा प्रयत्न करते, पण आधी सांग, तू काही खाल्लंस का? अर्जुन गप्प राहिला. सविताला समजलं की त्यानं काहीच खाल्लं नाही. ती म्हणाली, थांब, मी तुझ्यासाठी जेवण आणते. दोन पावलं चालून ती थांबली, वळली आणि म्हणाली, अरे सोड, एक काम कर, माझ्यासोबत चल, तुला त्रास का देऊ? अर्जुन हिचकत म्हणाला, मॅडम, यामुळे तुम्हाला त्रास होईल. सविता हसत म्हणाली, अरे यात कसला त्रास, चल, काही नाही. अर्जुन तिच्या मागेमागे बंगल्याच्या मुख्य दारापर्यंत गेला. सवितानं दार उघडलं आणि दोघं आत गेले. सवितानं त्याला सोफ्यावर बसायला सांगितलं आणि एका खोलीत गेली. अर्जुननं इकडतिकड पाहिलं तर बंगला खूप सुंदर आणि मोठा वाटला. नाना प्रकारची सजावट होती. असा शानदार बंगला त्यानं पहिल्यांदाच पाहिला होता. थोड्या वेळानंतर सविता एक ग्लास पाणी घेऊन आली. अर्जुननं पाणी प्यायलं. मग सविता दुसऱ्या खोलीत गेली आणि एका ताटात ढीगभर पदार्थ घेऊन परतली. ताट अर्जुन समोर ठेवत ती म्हणाली, आता निवांत जेव, तुला खूप भूक लागली असेल, पोटभर खा. अर्जुननं होकारार्थी मान हलवली, पण जेवण सुरू करताना हिचकत.
होता, कारण त्याच्या मनात भीती होती. सवितानं त्याची हिचक पाहिली आणि हसत म्हणाली, अरे, इतका विचार करू नकोस. काय वाटतं, जेवणात काहीतरी मिसळलंय का? तिनं गंमतीत ताटातून 2-3 गोष्टी चाखून दाखवल्या. यामुळे अर्जुनला धीर आला आणि त्यानं जेवण सुरू केलं. अनेक दिवसांनंतर त्याला पोटभर जेवण मिळालं, म्हणून तो पटापट जेवू लागला. सविता जवळच्या सोफ्यावर बसून टीव्ही पाहू लागली. जेवण झाल्यावर सवितानं विचारलं, पोट भरलं ना? अर्जुन म्हणाला, हो मॅडम, यासाठी तुमचे खूप खूप आभार. सविता हसत म्हणाली, आता काळजी करू नकोस, रात्र झालीय, उद्या मी तुझ्यासाठी काम शोधायचा प्रयत्न करते आणि आता तुला बागेच्या कोप्यात झोपायची गरज नाही. असं म्हणून सविता त्याला एका खोलीकडे घेऊन गेली आणि म्हणाली, अर्जुन, आता तू इथं निवांत राहू शकतोस. अर्जुन खोलीत गेला आणि पलंगावर बसला. ती खोली इतकी शानदार होती की त्याला वाटलं की तो कुठल्या वेगळ्या जगात आलाय. दिवसभराच्या थकवटामुळे त्याला लगेच झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुनच्या खोलीचा दरवाजा कुणीतरी ठोठावला. सविता दरवाजा उघडून आत आली आणि म्हणाली, अर्जुन, फ्रेश हो. अर्जुन पटकन फ्रेश झाला आणि सवितानं त्याला दुसऱ्या खोलीत बोलावलं. तिथं एक बाई होती, कदाचित कामवाली. तिचं नाव कमला. कमलानं अर्जुनसाठी चहा आणि नाश्ता आणला. अनेक दिवसांनंतर पोटभर जेवण मिळाल्यामुळे अर्जुनला खूप समाधान वाटलं. थोड्या वेळानंतर सवितानं विचारलं, अर्जुन, तू किती शिकलास? अर्जुन म्हणाला, मॅडम, फार नाही, मी फक्त 12वीपर्यंत शिकलोय. सविता म्हणाली, काही हरकत नाही, काळजी करू नकोस. मी एका ठिकाणी बोलणं केलंय, तिथं तुला काम मिळेल. अर्जुननं हात जोडून सांगितलं, मॅडम, तुमचे खूप खूप आभार. सवितानं एक सुंदर पारदर्शी साडी नेसली होती. तिचं वय साधारण 28 वर्षांचं असावं आणि तिचं बोलणं कोकिळेसारखं गोड होतं. तिनं एक डायरी उघडली, त्यात काहीतरी लिहिलं आणि एक कागद फाडून अर्जुनला देत म्हणाली, हा पत्ता आहे, या ठिकाणी जा आणि माझं नाव सांग, स्वस्तात खोली मिळेल. अर्जुननं विचारलं, मॅडम, तुमचं नाव? सविता हसत म्हणाली, माझं नाव सविता आहे. अर्जुन म्हणाला, सविता मॅडम, तुमचे खूप खूप आभार. अर्जुन त्या पत्त्यावर पोहोचला. ते एक मोठं हॉटेल होतं. हॉटेलच्या मॅनेजरनं, विनोदनं, त्याला कामावर ठेवलं.
दिवसभर काम केल्यावर अर्जुन थकला होता, पण समाधान होतं की त्याला काम मिळालं. त्यानं राहण्याच्या व्यवस्थेबद्दल विचारलं तेव्हा विनोद म्हणाला, सध्या कुठलीच जागा रिकामी नाही. अर्जुनला सविताची आठवण आली की तो तिच्या घरी परत येऊ शकतो. रात्रीचे 9 वाजून गेले होते. त्याला भीती वाटत होती की सविताला त्रास होईल, पण सविताच्या विश्वासार्ह बोलण्यानं त्याला धीर आला. त्यानं बंगल्याची बेल वाजवली. सवितानं दार उघडलं आणि हसत म्हणाली, अरे, तू आलास, तिथं जागा मिळाली नाही. अर्जुन म्हणाला, मॅडम, कुठलीच जागा रिकामी नव्हती. सविता हसत म्हणाली, काळजी करू नकोस, मी सांगितलं होतं ना, तू इथं राहू शकतोस. अर्जुन आपल्या खोलीत गेला, पण त्याच्या मनात प्रश्नांचा गोंधळ होता की सविता त्याची इतकी मदत का करतेय. याच विचारात तो झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन लवकर उठला आणि कामावर जायची तयारी करू लागला. सवितानं त्याला थांबवलं, अरे, चहा नाश्ता नाही केलास? अर्जुन हिचकत म्हणाला, मॅडम, तुम्ही माझ्यासाठी खूप केलंय, मला आणखी त्रास द्यायला बरं वाटत नाही. सविता हसत म्हणाली, आज मी नाश्ता बनवलाय, खाऊन सांग कसा लागला. सवितानं एक साधी गाऊन घातली होती, जी तिच्या गोऱ्या रंगावर खूपच आकर्षक दिसत होती. अर्जुनची नजर तिच्याकडे गेली. सवितानं खट्याळपणे हसत विचारलं, काय बघतोस? अर्जुन घाबरला आणि म्हणाला, काही नाही मॅडम. सविता गरमागरम चहा आणि नाश्ता घेऊन आली आणि म्हणाली, निवांत खा, अजून वेळ आहे. नाश्ता इतका चविष्ट होता की अर्जुनचा जीव खुश झाला. त्यानं हिम्मत गोळा करून विचारलं, सविता मॅडम, तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक गोष्ट विचारू इच्छितो. तुम्ही माझी इतकी मदत का करताय? सवितानं गहरी श्वास घेतला आणि सांगितलं, जेव्हा मी लहान होते तेव्हा माझ्या शहरात दंगल झाली. माझं घर जळालं, माझे आईबाबा हरवले, मी रस्त्यावर भटकायला लागले. एक जोडपं, शिवप्रसाद आणि सरोजा, यांनी मला आधार दिला. त्यांनी मला आपल्या मुलीसारखं वाढवलं, शिकवलं. पण जेव्हा मी मोठी झाले तेव्हा देवानं त्यांना बोलावलं. तुला रस्त्यावर पाहिलं तेव्हा मला माझं लहानपण आठवलं, म्हणून मी तुझी मदत केली. अर्जुनच्या डोळ्यात पाणी आलं. सविताबद्दलचा त्याचा आदर आणखी वाढला. अर्जुन हॉटेलात काम करू लागला. त्याला जेवण बनवण्याची आवड होती, जी त्यानं गावात आपल्या आईच्या स्वयंपाकघरात शिकली होती. तिथं त्याला नव्या रेसिपी शिकायला मिळाल्या. तो दिवसभर काम करायचा आणि रात्री सविताच्या बंगल्यात परत यायचा. एके सकाळी तो गॅलरीत वर्तमानपत्र वाचत होता. सविता आंघोळ करून हॉलमध्ये आली. तिनं फक्त एक छोटंसं टॉवेल गुंडाळलं होतं.
तिच्या ओल्या केसांतून पाणी टपकत होतं. अर्जुनचं लक्ष तिच्याकडे गेलं. तो थक्क झाला. सविता चमकली आणि म्हणाली, अरे, तू इतक्या सकाळी इथं? अर्जुन अडखळत गप्प बसला आणि नजर फिरवली. सविताला आपल्या अवस्थेची जाणीव झाली. ती बाथरूमकडे धावली आणि साडी नेसून परतली. अर्जुननं लाजून म्हणाला, मॅडम, माफ करा, चूक झाली. सविता हसत म्हणाली, सॉरी कशाला? मला आठवायला हवं होतं की तू इथं आहेस. तिनं सहजपणे गोष्ट हलकी केली. ती म्हणाली, आज कामवाली येणार नाही, मी नाश्ता बनवते. अर्जुन म्हणाला, मॅडम, मला उशीर होतोय, मी निघतो. सविता हसत म्हणाली, ठीक आहे, जा. वाटेत अर्जुननं एका ठेल्यावर नाश्ता केला. ठेल्यावाल्याला विचारलं, भाऊ, तू हा गाडा कधीपासून चालवतोस? त्यानं उत्तर दिलं, काही वर्षांपासून, पण फायदा होत नाही. मी हा विकून गावी परतणार आहे. 4000 रुपयात विक्रीसाठी ठेवलाय. अर्जुननं विचार केला, जर हा गाडा विकत घेतला तर नाश्त्याचा धंदा सुरू करू शकतो. त्यानं सांगितलं, मी हा गाडा विकत घ्यायला तयार आहे. दुसऱ्या दिवशी त्यानं 4000 रुपये देऊन गाडा विकत घेतला आणि बाकी पैशांनी सामान खरेदी केलं. त्यानं सँडविच, समोसे, डाळभात विकायला सुरुवात केली आणि चांगला नफा कमवायला लागला. त्यानं सविताला काहीच सांगितलं नाही. एके दिवशी त्यानं सविताला सांगितलं, मॅडम, तुम्ही माझ्याकडून भाड घेत नाही, मला हे बरं वाटत नाही, काही भाड घ्या. सविता हसत म्हणाली, जेव्हा चांगलं कमवशील तेव्हा दे, मी तुला फुकट राहू देणार नाही. एका शनिवारी अर्जुन हॉलमध्ये टीव्ही पाहत होता. सविता म्हणाली, माझा खांदा दुखतोय, जरा पाहा. तिनं गुलाबी अनारकली सूट घातला होता. अर्जुननं तिच्या खांद्याकडे पाहिलं आणि म्हणाला, मॅडम, काही खास दिसत नाही. सविता म्हणाली, माहीत नाही का दुखतंय, जरा दाबशील का? अर्जुननं हळूहळू तिचा खांदा दाबला. सविताला आराम वाटला आणि ती म्हणाली, तुझ्या हातात जादू आहे. सविताचं सौंदर्य पाहून अर्जुन विचारात पडला, कुठं तिला माझ्यावर प्रेम तर नाही झालं. तो विचार करू लागला की एखादी बाई आपल्यापेक्षा लहान मुलावर प्रेम करेल का? तेवढ्यात सवितानं त्याच याकडे पाहिलं आणि हळूहळू आपला चेहरा जवळ आणून त्याच्या ओठांवर एक चुंबन दिलं. अर्जुन थक्क झाला. सविताला आपल्या कृतीची जाणीव झाली. ती म्हणाली, राहुल, माफ कर, तुला बरं वाटलं नाही ना? अर्जुन हिचकत म्हणाला, तसं नाही, पण आपल्यात जमीनाकाशाचा फरक आहे. सविता म्हणाली, तसं काही नसतं, 3-4 वर्षांचा फरक काही मोजला जात नाही आणि तुझं मन स्वच्छ आहे. तेवढ्यात कमला तिथं आली आणि त्यांचं बोलणं थांबलं. त्या रात्री अर्जुनला झोप लागली नाही. तो सविताच्या गोष्टी विचारात होता. दुसऱ्या दिवशी तो आपल्या गाड्यावर जीव तोडून काम करू लागला. त्यानं नव्या रेसिपी वापरल्या आणि 3 महिन्यात चांगला नफा कमावला. त्यानं एक छोटी दुकान विकत घेतली आणि तिथं हॉटेल सुरू केलं. त्यानं काही मुलं आणि स्वयंपाकी ठेवले. त्याचा धंदा वेगानं वाढू लागला. एका वर्षात त्यानं एक मोठं हॉटेल उभं केलं, ज्याचं नाव ठेवलं सविता 5 स्टार हॉटेल. त्यानं काही पैसे गावी पाठवले, पण आपलं राहणीमान साधं ठेवलं. सविताला त्याच्या धंद्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. एके दिवशी सविता म्हणाली, चल सविता 5 स्टार हॉटेलमधून जेवण मागवू. ऐकलंय तिथलं जेवण खूप चविष्ट आहे. अर्जुननं काहीच सांगितलं नाही. दोघांनी जेवण केलं. सविताला जेवण खूप आवडलं. एके दिवशी सविता आजारी पडली आणि तिला रुग्णालयात दाखल करावं लागलं. अर्जुनला कळलं की सविताला रक्ताची गरज आहे, पण तिचा रक्तगट मिळत नव्हता. अर्जुन म्हणाला, डॉक्टर, माझं रक्त घ्या. तपासणीत त्याचं रक्त योग्य निघालं, पण डॉक्टर म्हणाले, तुझं शरीर इतकं रक्त देऊ शकणार नाही. अर्जुननं हट्ट धरला आणि त्याचं रक्त सविताला चढवलं गेलं. काही दिवसांनी सविता बरी झाली. एका संध्याकाळी अर्जुन बरामद्यात मोबाईल पाहत होता. सवितानं त्याच्या खांद्यावर थपकी दिली आणि म्हणाली, काय झालं, इतका बिझी का आहेस? अर्जुन म्हणाला, बस, वेळ काढतोय. सविता म्हणाली, मी तुझी ऋणी आहे. तू माझं रक्त देऊन माझा जीव वाचवला. ती म्हणाली, राहुल, मला मॅडम म्हणणं बंद कर, सविता म्हण. आणि तू माझ्या आयुष्याचा जोडीदार होशील का? माझ्याशी लग्न करशील का? अर्जुन थक्क झाला. त्यानं स्वतःला चिमटा काढून पाहिलं की तो स्वप्न तर पाहत नाहीये. तो म्हणाला, सविता, पण. सवितानं अडवलं, तू गरीब आहेस की श्रीमंत, मला काही फरक पडत नाही. मला तुझं मन आवडतं. तू माझा हमसफर होशील तर तो माझा सौभाग्य असेल. तिनं अर्जुनला मिठी मारली. अर्जुननंही तिला मिठी मारली. सविता म्हणाली, आज खास दिवस आहे, चल सविता 5 स्टार हॉटेलमध्ये जेवायला जाऊ. अर्जुन हसत म्हणाला, हो, नक्की. ते सविताच्या गाडीतून हॉटेलला पोहोचले. गेटवर वॉचमननं अर्जुनला गुड इव्हनिंग केलं. सविता चकित झाली. आत कर्मचारी आणि मॅनेजरनं अर्जुनला गुड इव्हनिंग सर असं म्हटलं. सविता आणखी गोंधळली. मॅनेजर सुप्रियानं सांगितलं, सर, तुम्ही सुट्टी घेतली होती ना? अर्जुन म्हणाला, बस, मन झालं म्हणून आलो.
कर्मचाऱ्यांनी त्यांच्यासाठी टेबल तयार केलं. सवितानं विचारलं, राहुल, हे सगळं काय आहे? लोक तुला सर का म्हणतायत? अर्जुन म्हणाला, आधी जेवण कर, मग सांगतो. जेवण झाल्यावर सवितानं बिल मागितलं. मॅनेजर म्हणाला, मॅडम, आम्ही बिल घेऊ शकत नाही. तुमच्यासोबत आलेले सर या हॉटेलचे मालक आहेत. सविता थक्क झाली. ती म्हणाली, हे काय बोलतोय? अर्जुन म्हणाला, हो सविता, हे खरं आहे. त्यानं सविताला केबिनमध्ये नेलं. तिथं तिला आपल्या खुर्चीवर बसवलं, जिथं सविताचा फोटो फ्रेममध्ये ठेवला होता. त्यानं सुप्रियाला कोल्ड कॉफी आणायला सांगितलं. सविता आनंदानं किंचाळली. कर्मचारी धावत आले. अर्जुननं त्यांना शांत केलं. त्यानं सविताचा हात धरला आणि सांगितलं, हे सविता, 5 स्टार हॉटेल माझं आहे आणि तू याची खरी मालकीण आहेस. सवितानं त्याला मिठी मारली. तिच्या डोळ्यात आनंद आणि पाणी होतं. अर्जुननं आपल्या मेहनतीची आणि संघर्षाची कहाणी सांगितली. त्यानं कर्मचाऱ्यांना बोलावून सांगितलं, ही सविता आहे, माझी होणारी बायको. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत केलं. सवितानं विचारलं, तू हे सगळं आधी का नाही सांगितलं? अर्जुन म्हणाला, मला वाटलं तू मला साध्या मुलाच्या रूपात स्वीकारावंस आणि तू मला प्रपोज केलंस, जेव्हा मी तुझ्या नजरेत गरीब होतो. सविताच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, तू जसा होतास तसाच मला आवडलास, पण हे सगळं पाहून तुझ्याबद्दलचा आदर आणि प्रेम आणखी वाढलं. तिनं अर्जुनच्या गालावर चुंबन घेतलं आणि त्याला मिठी मारली. त्या क्षणी त्यांचं प्रेम खोल आणि पवित्र झालं. त्यांच्या आयुष्याचा एक नवीन अध्याय सुरू झाला, जो प्रेम, विश्वास आणि यशानं भरलेला होता.